ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या एम एम ए आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत कौशल्य, लवचिकता आणि अदम्य इच्छाशक्तीचं एक ऐतिहासिक प्रदर्शन पाहायला मिळालं. एम एम ए आशियाई युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या श्रियाने रौप्य पदक जिंकून आपल्या देशासाठी एक अभिमानास्पद कामगिरी केली आहे. आशियातील काही सर्वोत्तम आणि तगड्या तरुण योद्ध्यांशी स्पर्धा करताना श्रियाने आपल्या अपवादात्मक कामगिरीने लढाऊ क्रीडा क्षेत्रातील एक तेजस्वी उदयोन्मुख तारा म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. ही स्पर्धा म्हणजे केवळ विजेतेपदाची लढाई नव्हती, तर आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या अव्वल खेळाडूंकडून मिळणारी स्पर्धा होती.
नमस्कार, मी shriya satam. रिसेंटली बहरीनमध्ये झालेल्या एशियन युथ गेम्समध्ये एम एम ए या स्पोर्टमध्ये मी भारतासाठी silvermedal आणू शकली, याबद्दल मला खूप आनंद आहे आणि मेनली मी भारताला अशा प्लॅटफॉर्मवर रिप्रेझेंट करू शकली याच्याबद्दलच मला खूप अभिमान आहे. एम एम ए पहिल्यांदाच एशियन युथ गेम्समध्ये ॲक्च्युली डेब्यू झालेला आणि तिकडे खूप सगळ्या देशांमधून खूप सगळे खेळाडू आलेले आणि त्यांच्या अगेन्स्ट कम्पीट करणे ही पण खूप भाग्याची गोष्ट होती. अ, ह्या मेडलच्या पाठी फक्त माझाच नाही पण माझ्या सगळ्या कोचेस, ट्रेनिंग पार्टनर, माझे आई बाबा, माझी बहीण ह्या सगळ्यांचाच हात आहे आणि त- त्यांचा तेवढाच सहभाग आहे, तर त्यांना पण खूप धन्यवाद. आणि I hope मला पुढे पण एवढाच सपोर्ट मिळ मिळत राहील जेवढा आता मिळाला आहे फॉर अपकमिंग कॉम्पिटिशन आणि मी भारतासाठी असेच मेडल आणत राहू शकते.